नमस्कार, Jagar Jansthan आपल्या सर्वांचं स्वागत. मी शुभम बोडके. Nashik मध्ये सध्या राजकीय माहोल हा तयार होऊ लागलाय. Nashik शहरात अनेक पक्ष हे Nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून Nashik शहरामध्ये नाशिककरांचं मन जिंकताय. मात्र सातत्याने Nashik शहरात एक अवलिया जो नाशिककर म्हणून दिवस रात्र काम करताना पाहायला मिळतोय, त्याचं नाव आहे जितेंद्र भावे. जितेंद्र भावे हे Nashik शहरामध्ये अनेक दिवसांपासून आम आदमी पक्षाच्या माध्यमातून काम करतात. मात्र जितेंद्र भावे यांनी शासकीय अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी अनेक महत्त्वाचे काम देखील केले. त्यांना अनेकदा पोलिसांच्या कारवाईला देखील सामोरं जावं लागलं. एकदा तर त्यांची थेट जेलवारी देखील झाली आहे. मात्र अनेक गुन्हे दाखल झाले असतानाही जितेंद्र भावे हे मागे हटले नाही. त्याचं कारण होतं Nashik शहरात सुरू असलेले अनेक काळे धंदे, त्याचबरोबर नाशिककरांवर होणारा अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी, त्याचबरोबर अनेक महत्त्वाच्या विषयांवर आवाज उठवण्यासाठी जितेंद्र भावे हे आपल्याला समोर येताना पाहायला मिळाले. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून त्यांनी मिशन हॉस्पिटल, त्याचबरोबर कोरोना काळामध्ये कपडे काढून हॉस्पिटलमध्ये केलेलं आंदोलन त्यांचं संपूर्ण राज्यभर गाजलं होतं. मात्र जितेंद्र भावे या आंदोलनानंतर अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी झटणारा हक्काचा माणूस तयार झाला. या जितेंद्र भावेंचा परिचय बघितला तर जितेंद्र भावे हे सर्वसामान्य कुटुंबातून समोर येणारा एक व्यक्ती. जितेंद्र भावे हे सामाजिक कार्यात अनेकदा अग्रेसर असतात. मात्र सामाजिक कार्यासोबत राजकीय प्रवास देखील त्यांचा खडतर ठरला. याच प्रवासासोबत जितेंद्र भावे यांना आम आदमी पक्षातून अनेकदा निलंबन देखील केलं. मात्र या पक्षातून त्यांना त्यांचं निलंबन झाल्यानंतर जितेंद्र भावे यांनी स्वतःचा पक्ष निर्माण करावा अशी गळ अनेक नाशिककरांनी त्यांना घातली. मात्र याच पार्श्वभूमीवर जितेंद्र भावे यांनी स्वतःचा पक्ष काढायचं ठरवलं, निर्भय Maharashtra पार्टी. या नव्या निर्भय Maharashtra पार्टीचा उदय झाला तो जितेंद्र भावे यांच्या पुढाकारानं. त्याचबरोबर नाशिककरांसह अनेक राज्यातील महत्त्वाच्या प्रश्नांवर जितेंद्र भावे यांनी अनेकदा सडेतोड प्रश्न उपस्थित केले. Nashik शहरामध्ये जितेंद्र भावे यांनी अनेक ठिकाणी शासकीय कार्यालयांमध्ये केलेलं फेसबुक LIVE, त्याचबरोबर Nashik शहरातील अनेक ठिकाणची घरपट्टी पाणीपट्टी कमी करा, नाशिककरांवर होणारा अन्याय अत्याचार दूर करा, त्याचबरोबर अनेक सर्वसामान्य कुटुंबांचे प्रश्न हे मार्गी लावण्यासाठी जितेंद्र भावे यांनी अनेक महत्त्वाचे पावलं उचलली. याच जितेंद्र भावे यांनी Nashik ची परिवर्तन यात्रा आज सुरू केली. दिवसभर Nashik शहरातील अनेक ठिकाणी जितेंद्र भावे यांनी Nashik परिवर्तन यात्रेत अनेक हजारो नागरिक हे स्वतःसोबत जोडले गेल्यानंतर निर्भय Maharashtra पार्टीच्या माध्यमातून त्यांनी अनेक ठिकाणी भेटी दिल्या.
जितेंद्र भावे यांच्यासोबत अनेक त्यांचे शिलेदार हे Nashik शहरातील अनेक महत्त्वाच्या विषयावर आपल्याला काम करताना पाहायला मिळतात. गोरगरीब, शेतकरी, कामगार, अनेक ठिकाणी शाळा, त्याचबरोबर शाळेतील होणाऱ्या अनेक ठिकाणच्या फी वाढ, त्याचबरोबर शासकीय कार्यालयातल्या अडचणी, त्यासोबत आरटीओच्या अनेक ठिकाणच्या वसुलीचे अड्डे देखील या जितेंद्र भावेंनी जगासमोर आणल्या. राजकीय लोकांचे अनेक ठिकाणचे काळे धंदे, सामाजिक कार्यकर्त्यांचे अनेक ठिकाणची कामं, त्यांची पावती घेऊन जितेंद्र भावे यांनी नाशिककरांसमोर Nashik महानगरपालिकेवर Maharashtra निर्भय पार्टीचा झेंडा फडकवण्याची एक गाठ बांधली आहे. त्याचबरोबर Nashik चं जर चित्र बघितलं तर सध्या भाजपचे तीन आमदार आणि सहासष्ट नगरसेवक निवडून येऊन Nashik च्या महानगरपालिकेत मागील पंचवार्षिक भाजपने Nashik महानगरपालिकेमध्ये आपला महापौर बसवला होता. मात्र सध्या अनेक पक्षांना फाटा देत जितेंद्र भावे यांची पार्टी ही Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात हातपाय पसरू लागली आहे. जितेंद्र भावे यांना अनेक जण हे येणाऱ्या राजकारणात जितेंद्र भावे हे आमचे कुठेही राजकीय विरोधक नसतील असं देखील बोलून दाखवतात. मात्र सर्वसामान्य नाशिककरांचा जर अंदाज घेतला तर सर्वसामान्य नाशिककर हे जितेंद्र भावे यांच्या सोबत आहे असं अनेकदा आपल्याला पाहायला मिळालं. मात्र जितेंद्र भावे यांच्या याच निर्भय Maharashtra पार्टीच्या माध्यमातून ते नाशिककरांच्या समोर जात आहे, त्यांचे अनेक महत्त्वाचे कामं घेऊन जात आहे. सामाजिक कार्याचा आढावा घेऊन राजकारणात जितेंद्र भावे यांची Maharashtra निर्भय पार्टी ही पाय रोवू लागली आहे. अनेक ठिकाणी जितेंद्र भावे यांच्या माध्यमातून Nashik महानगरपालिकेत अनेक नगरसेवक निवडून जातील असा देखील अंदाज अनेक राजकीय विश्लेषक हे व्यक्त करू लागले आहे. मात्र जितेंद्र भावे यांच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीत राजकारणांना कुठेतरी फाटा बसेल असं देखील बोललं जात आहे. मात्र आज झालेल्या Nashik ची जी परिवर्तन यात्रा होती यामध्ये सर्वसामान्य नाशिककरांपासून कष्टकरी, कामगार, मजुरा, त्याचबरोबर अनेक शेतकरी या ठिकाणी या परिवर्तन यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. मात्र जितेंद्र भावे यांच्या पुढील राजकारणाची दिशा जर बघितली तर ते Nashik महानगरपालिकेत नक्कीच अनेक दिग्गजांना धक्का देऊ शकतील अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. यामुळे जितेंद्र भावे यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी नाशिककरांची काय भावना आहेत नक्की या कमेंटद्वारे कळवा. असे अनेक नवीन विषय बघण्यासाठी Jagar Jansthan यूट्यूब आणि फेसबुक चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.